ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
हो तूच माय देऊ पाय, चरणी राहो माथा. तूच छाया मोह माया, सांगितो ही गाथा. हो माझ्या आईचा, मूळ माईचा, जगदंबेचा, आदिमायेचा. तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग, अंबाबाईचा उदो.
बुऱ्हाणनगर येथील तुळजाभवानी मंदिरात दसरा उत्सव मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची गर्दी झाली होती. देवीची विशेष पूजा, अभिषेक व महाआरती संपन्न झाली.
नमस्कार, मी कुणाल विजय भगत, बुऱ्हाणनगर देवीचे पुजारी. आज सालाबादप्रमाणे अ, दसऱ्याचा कार्यक्रम बुऱ्हाणनगर येथे सकाळी पार पडला. त्यावेळेस सकाळी देवीची महापूजा झाली. ते महापूजा देवीला अ, दहा दिवस आंघोळ न करता आज दसऱ्याला त्यांचे पूर्ण स्नान केले जाते. त्यात दही, दूध, फळांचा रस, ऊसांचा रस हे या पद्धतीने देवीचे अ, महास्नान होते व महाआरती होऊन देवी देवीचं सीमोल्लंघन होते. त्याचप्रमाणे अ, तुळजापूरला आमचे वडील विजय अर्जुन भगत व आमचे बंधू अभिषेक विजय भगत यांच्या हस्ते तुळजापूरला सीमोल्लंघनाचा कार्यक्रम अ, होत असतो. दरवर्षी आम्ही पलंग व पालखी तुळजापूरला घेऊन जातो. त्याच्यात देवीची अ, मूळ मूर्ती अ, बसवली जाते व मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते व आपल्या पलंगावरती पाच दि पाच दिवस देवी निद्रेस अ, झोपवली जाते. अ, सालाबादप्रमाणे दरवर्षी अ, कोजागिरीला पलंगची मिरवणूक अ, असते. त्याप्रमाणे अ, छबिनाचाही कार्यक्रम असतो. अ, मंदिराची त्या पूर्ण पलंगाची मिरवणूक होते व तो महाप्रसादाचा आपण ह्यावेळेस आयोजन केलेलं आहे.
माझं नाव अंबिका बाळासाहेब साळुंके. माझं हे माहेरघर आहे आणि अ, म्हणजे माझं माहेर घर आहे. मी दहा दिवस अ, सा सासरवून इथं म्हणजे मुलगी जशी माहेरी राहते तसं आम्ही दसऱ्याच्या वेळेस, दिवाळीत काय आम्ही येत नाही, पण दहा दिवस ह्या उत्सवाकरता दरवर्षी येतो. आणि घटस्थापनेनंतर जो म्हणजे कार्यक्रम होतो, देवी पहिल्या दिवशी घटस्थापना झाली तर दहा दिवस देवीची पूजा वगैरे काही नसते. आज दसऱ्याच्या दिवशी पहाटे चार वाजता महापूजा होते. त्या त्यामध्ये दही दूध म्हणजे पंचामृत करून देवीला स्नान घातले जातं. दहा दिवसाचं म्हणजे दहा हंडे पाणी, म्हणजे एक एक दिवसाचं एक एक हंडा पाणी, म्हणजे दहा हंडे पाणी घातलं जातं. आणि नंतर देवीची आरती होते. त्याच्यानंतर मग देवीला आम्ही साखर भाताचं नैवेद्य दाखवतो पहिल्यांदा प्रथम. जसं तुळजापूरला पण त्या देवीला उठवताना साखर भाताचाच नैवेद्य असतो आणि इथं पण तसंच आहे. मग नंतर घट हलवले जातात. त्याच्यानंतर मग दुपारी परत मेथीची भाजी, पेंड, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि इतर लोक देव उपास सोडण्याकरता पुरणपोळीचा, भाजी भाकरीचा नैवेद्य आणतात आणि ते इथून ह्या इथं नैवेद्य आणल्यानंतर इथंच एक घास तो दहा दिवसाचा नवरात्र ह्या नैवेद्यावर उपास सोडून मग त्यांचं तो दिनचर्या त्यांची चालू होती आणि दहा दिवसाचा उपास ह्या नैवेद्यावरच ते सोडतात. आणि नंतर मग पूजा झाल्यानंतर देवीला पाच दिवस कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पलंगावर झोपवलं जातं. आणि मग कोजागिरीला नंतर मग छबीला निघून पहाटे पूजा होऊन परत पहिल्या म्हणजे परत आपल्या याच्यावर सिंहासनावर परत देवी बसवले जाते. आज हा या दसऱ्याचा महिमा आहे. मला म्हणजे अजून माझ्या सासरचा मला दसरा माहित नाहीये. जसं माझं लग्न झालं तसं इथंच मी दहा दिवस, अजून मला माझ्या घरचा दसरा काय आहे हे माहित नाही. तिच्या सेवेतच आम्ही पूर्ण पंधरा दिवस येथे असतो.
आणि आम्हाला खूप जास्त अभिमान आहे की आमच्या पदरी हे अ, पुण्य पडलंय की आम्ही अ, साक्षात इथं जगदंबाची सेवा करायला हे आमच्या पदरी पडलं.
आम्ही हे पुण्य पडलं, आमचा जन्म झालेला आहे.
तो जो मांसाहाराचा नैवेद्य असतो तो देवीला नसतोच, तो फक्त महिषासुरासाठी असतो. ते अ, मांसाहार हा अ, देवीचा आहार नसून ते फक्त राक्षसासाठी तो नैवेद्य दैत्य.
दैत्यासाठी असतो. त्याच्या मागची स्टोरी अशी आहे, जेव्हा देवीने महिषासुराबरोबर युद्ध केलं त्यावेळेला महिषासुराला आता मारण्याची वेळ आली, तेव्हा मग त्याला माहिती आता आपलं काही खरं नाही, देवी आपल्याला मारणार. मग त्याने काय केलं देवीला मग म्हणजे मला असा काहीतरी वर दे की नाही का
तुझ्या आधी माझं नाव घेतलं.
माझं नाव घेतलं जाईल. मग तेव्हापासून मग त्यांनी मग देवीने काय केलं, मग बली दिला. आता बली कोण देणार, तर ते आपण अष्टमीला होम करतो, कोळ असतं, कोळ्याचं बली देतो आणि नंतर मग दसऱ्याला अं, बोकडाचं बली देतो आणि त्याचं जे हे असतं रक्त असतं ते तिच्या पायाला लावलं जातं.
म्हणजे देवीचं एक राग शांत करण्यासाठी ते रक्त त्यांना लावलं.
हो,
कोजागिरी पौर्णिमेला पहाटे सकाळी पाच वाजतापासून पूजा सुरू होत होणार आणि पूजा वगैरे अ, अभिषेक करून देवीचा नंतर नैवेद्य वगैरे केला जाणार.
कोजागिरीला
आणि अ, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी छबिना छबिना पलंग पलंगाची मिरवणूक असते.
छबीना रात्री संध्याकाळी सहा वाजता पलंगाची मिरवणूक, छबीना छबीना असते आणि महाप्रसाद.
आणि त्या दिवशी अ, एक आप- आपला महाप्रसाद भंडारा इथे आयोजित केला जातो.
आयोजित केला जातो.
सर्व भाविकांसाठी इथे तो भंडारा असतो.
आणि आणि देवी पूर्ववत पहिल्यासारखं म्हणजे नि- नित्य जे असतो कार्यक्रम ते त्या सिंहासनावर विराजित करतात ते देवीला.
सिंहासनावर विराज.